Can you feel it? Feel my heart grow. Night is playing like an art show. Come with me and see my bedroom, wild and easy. Let me bloom. I don't mind if you don't wanna take this far. This relation
सुप्रभात मंडळी, पहाटेचे साडेपाच होत आहेत आणि आता वेळ आहे सकाळच्या स्वयंपाकाची. काल एक पार्टी झाली, तसंच मी कालच्या व्लॉगमध्ये बोलले होते की आज पुन्हा बर्थडे पार्टी असणार आहे. सकाळच्या स्वयंपाकामध्ये असणार आहे चपाती आणि सोया चंक्सची भाजी. ब्रेकफास्ट मी केलॉग्सच खाणार आहे, वेगवेगळे सीड्स टाकून आणि ड्रायफ्रूट्स घालून. त्या अगोदर इथे गरम पाणी पिते मी शांतपणे बसून आणि मग बाकीची कामं. सोया चंक्सची भाजी वेगवेगळ्या पद्धतीनं केली जाते, पण मी मात्र इतर भाज्यांप्रमाणेच कांदा, टोमॅटो, लसूण, अद्रक, कढीपत्ता, हिंग हे सगळं वापरून करते. जे काही चायनीज सॉस वगैरे असतात ते टाकूनसुद्धा ही भाजी बनवली जाते, पण मी मात्र ही आपली इतर भाज्यांप्रमाणेच बनवते. पुदिना होता शिल्लक तर पु कोथिंबीरसोबत मी पुदिनासुद्धा चिरून यामध्ये टाकलेला आहे आणि छान लागतो भाज्यांना.
हाय, हॅलो, नमस्कार. एका नवीन व्लॉगमध्ये मी शुभांगी तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि बारा वाजतायत, पाच मिनिटं बाकी आहेत. आमच्या योगा ट्रेनर म्हणजेच आमच्या ज्या संगीता मॅम आहेत त्यांचा बड्डे होऊन गेलाय. पण गणपतीमुळे हे जे काही अ, कार्यक्रम होते म्हणजे अ, ज्या काही या पार्ट्या होत्या त्या सगळ्या पोस्टपोन झालेल्या होत्या. त्यातलीच एक काल झाली किटी पार्टी आणि आज आहे संगीता मॅमची बड्डे पार्टी. तर आम्ही थोडंसं, मी आणि अर्चना, आम्ही दोघी थोड्याशा लवकर निघालोय, कारण आम्हाला त्यांच्यासाठी एक सुंदरसं असं गिफ्ट घ्यायचं आहे. तर काय गिफ्ट घेणार आहोत हे मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे या व्हिडिओमधून, आणि आमची बड्डे पार्टी कशी होती आणि इथून पुढचा दिवस कसा असणार आहे. तसंच सकाळचं मी जे काही माझं आजचं रुटीन आहे ते थोडंफार तुमच्यासोबत शेअर केलं आहे.
you to be bad.
नटायचं, थटायचं आणि टू व्हीलरवर जायचं.
तोवर मेकअप निघून जातोय.
<laughs> हो ना, किती बरोबर बोललात मावशी.
हम्म.
सगळा मेकअप निघून जातो. कार काढायला परमिशन नाहीये. काढता येते पण पार्किंग मध्ये लावता नाही येत अजून. शॉपिंग करायची. बड्डे बड्डे गर्ल साठी बड्डे गिफ्ट घ्यायला निघालोय आणि तिथून बड्डे गर्ल आम्हाला पार्टी देणार आहे.
हम्म. आणि बर्थडे गर्ल हाय कोण?
बड्डे गर्ल आहेत आमच्या योगा मॅडम सी वन. मैत्रिणीची वाट बघतीये.
Can you feel it? Feel
Punmiya jewellers, बघूया काय मिळतंय गिफ्ट. चलो, आम्ही आलोय पुनमिया ज्वेलर्स मध्ये. आमच्याच इथे शिव रोडला हे ज्वेलर्स आहेत आणि इतक्या सुंदर डिझाईन पाहिले तिथे मी, मस्त आहेत, दाखवते मी.
this far. This relationship to last the night is all. Keep me out of Drama and be done tomorrow. One time, take your time. One time, you'll be mine. One time.
Twenty five hundred.
Twenty five hundred.
अरे हे पण छान आहे ग, किती क्यूट आहे.
सुंदर आहे, सुंदर आहे. चला, फायनल झालेलं आहे आमचं प्रोडक्ट. इकडे गिफ्ट पॅकिंग चालू आहे आणि इथं खरंच सुंदर सुंदर चांदीचे आणि सोन्याचे दागिने आणि टेम्पलमध्ये पण आहेत. मंगळसूत्र मला एक आवडलं होतं. किती सुंदर लिहिलंय हे, हरी सर्वोत्तम वायू जीवोत्तम. सुपर. वाव, काय पेंटिंग आहे ग हे.
माझी मुलीने केली ते.
काय सांगते, मी आता तुला विचारणार होते की कुठून आणलेस हे.
हो,
हे सुंदर केलंय यार.
ती एटला होती तेव्हा. टेक्स्चर बघ ना,
सही.
नॅचरल पेंट्सने केलेले.
अ, ती ऑर्डर घेते?
आत्ता बिझी आहे ना, ट्वेल्थ झाल्यानंतर.
हो, ट्वेल्थला. सही आहे यार. मला ना गॅलरीमध्ये माझ्या हवी आहेत पेंटिंग्स. आता घरात तर काही जागा नाही आहे. सुंदर सजवलंय. ए, काश्मीरची माझ्याकडे पण आहे.
I want you to be bad.
वा, किती छान ठेवलंयस घर.
Thank you.
मस्त, सुंदर.
बस ना, पाणी घेऊन येते मी.
नेहमी असं असतं टकाटक
हॉल तरी असतो बघ.
आहे ग, आहे. बालाजी दिसतंय तिच्याकडे. ए, आम्ही आता गेलेलो बालाजीला
व्हेरी गुड. माझं जायचं अजून पण पेंडिंग आहे.
लास्ट मंथ मध्ये. खूप छान वाटलं, खूपच भारी वाटलं बालाजींना बघून.
इथं पण आहे बघ वरती स्टिकर.
हिचं घर बघा किती सुंदर आहे. तू टीव्ही नीट इकडं केलंय. ओके, हे असंच बिल्डरने असाच दिलं असणार आहे ना.
हा, मी चेंजेस करून घेतले जरा. हा, आता रिसेंट हे पण बदललंय.
हिचा किचनचा
नुसतं डायनिंग ह्या साईडला असतो माझं.
चेंज केलंय का तू?
गणपतीमध्ये चेंज केलं.
ओके. हे जे तू फ्रुट्स असे ठेवलेत ना, अ, नेहमी असतात.
नेहमी असतात माझे. हो
अ, ऐक ना, मी का ठेवत नाही, चिलट होतात अगं, मग काय करायचं?
हो, ह्या दिवसात होतात.
ओके, मी आता विचार करत होते की त्याला असं ना कवर असणारं बास्केट वगैरे आता नाहीये बिलकुल, म्हणूनच तुला विचारलं मी.
आता नाहीये बघ. पाऊस स्टार्ट झाला की होतात.
सही.
आषाढ मासमध्ये जास्त ते.
हा ना यार, हिचं किचन बघूया. तुझ्या किचनचा कलर माझ्या किचनला नाही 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 बघ कलर बघ ना किचनचा, माझ्या किचनच्या कलर सारखा आहे, थोडासा वेगळा आहे थोडा.
किचन माझं नाही अवेलेबल. हो हो, मी तुझं ब्लॉग बघितले तेव्हा मला वाटलंच होतं.
हां, है ना. ही ग्लास कॉफीवाली बसवली आहेस तू, मस्त बसवली आहेस. मी हां, डार्क ग्रे.
दिस ना डार्क ग्रे आहे.
ओके, छान दिसती पण ही, मस्त दिसते.
हा हा
पितळेचं कलेक्शन दिसते हिच्याकडे.
हो,
माझ्या आजीकडे होते असे डब्बे.
हे हे खूप जुनं आहे.
हां, जुने आहेत. हां, आणि ते भांडं कशाचं आहे?
I think sixty five काहीतरी आहे.
चहाच आहे का वरती ते?
हा, केटल आहे.
सही. हां,
Your life. I want you to be bad.
बहुत बहुत सुंदर वीडियोस बनाती है.
और सुनो,
ओ my God, ये हमारी आज की बर्थडे गर्ल.
तुम्हारा
हाँ बोलो बर्थडे गर्ल.
बर्थडे
हाँ बर्थडे गर्ल बोलो ना.
रंजना रं, रंजना एक स्टूडेंट है जो तुम्हारा यूट्यूब चैनल देख के मेरे से जुड़ी और उनसे उन्होंने मुझे बोला मुझे शुभांगी भोसले मैडम से मिलना है, तो मैं
हाँ हाँ हाँ
हाँ, कर लेंगे
उनको आज वीडियो कॉल करूंगी और तुमसे मिलवाऊंगी.
<laughs> ठीक है ठीक है.
As the night is all, keep me out of.
नहीं नहीं नहीं, ये तो मैंने ऐसे, ये स्नैक्स है, हम लंच करेंगे ना.
कैंसिल करते हैं. तुम मेहनत ना करो इसलिए हम बाहर का सोचे थे,
ये मैंने
जेवायला जायचंय बरं का बाहेर, तरी सुद्धा इतकी
तुमने इतना सारा मेहनत कर लिया.
क्या मेहनत किया, एक ही मेहनत तो है बस, ये छोटी सी, इसमें इतनी मेहनत नहीं
इतकी मेहनत केली आहे.
ये क्या बनाया है उस दिन का?
होती. आप खाओ पहले. नहीं नहीं वो वाला
हिने एवढ्या गडबडीत बनवलंय, मी तर वेळ काढून पण बनवू शकत नाहीये. <laughs> सिरियसली यार, रोजचं आपलं नाही नाही रोजचं आपलं ठरलेले आयटम असतात
तारीफ खुद की करा करो, अच्छी है.
ये आप नाचोस खाते हैं ना बाहर पे, तो नाचोस डिप उसके साथ खाओ, उसका नाचोस का चखना है.
आमचे. मैम एक्सरसाइज भी लेती है और खिलाती भी है और
तो मेरा इतना खा के हो जाता है,
वही मैं बोलूँ. वैसे एक बात तो बता, मैंने कितनी बार खिलाया, दूसरी बार ही
की वजह से ही नहीं हो रहे हो.
जेवायला जायचंय बरं का, तरी सुद्धा तरी सुद्धा इतकं सारं खाऊ घातलं जातंय.
मैं झूठी भी
एक मैत्रीण बाकी आहे फक्त, तिची वेट तिचा वेट करतोय आम्ही. तोपर्यंत इतकं सारं खाणार, मग आम्ही हॉटेलमध्ये काय खाणार?
ती पण येऊन गेली बिचारी.
हाँ हाँ
क्योंकि हम नहीं खेलेंगे ना. सेवन मेंबर हो, सिक्स ग्लास रहेंगे, राउंड लगाना है, जैसे म्यूजिकल चेयर खेलते हैं, स्टॉप होती, सबके हाथ में एक एक ग्लास, जिसके हाथ में नहीं है वो आउट.
हाँ
और बिना डांस कोई नहीं घूमेगा. अगर कोई ऐसे जा रहे हैं ना ऐसे, तो कुछ नहीं, तो आपको बस ऐसे ये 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 ये
तो आउट क्या? कुछ नहीं तो हाथ पैर हिलाना है.
यही वाले स्टेप इतने
हाँ
ग्लास उठाओ. ठीक है ना? अब मैंने सेवन पूरे रखे थे इसमें, अब एक ग्लास हटा दो.
ऐसा है क्या?
हाँ
म्यूजिकल चेयर है. हो रही है.
वो वीडियो नहीं.
और एक बार और एक बार और एक बार पॉज दे दो,
सेकंड गिफ्ट, सेकंड
और एक बार और एक बार और एक बार.
और एक बार एक बार एक बार एक बार एक बार.
नहीं नहीं मैडम ऐसी नहीं है.
Hey guys,
अभी तो प्रिपेयर कर रही है पसंद वाला एक्सप्रेशन कैसे दूं. अच्छा
ऐसे करना.
Oh wow, nice.
बहुत सुंदर है.
Very nice. आई सबको पसंद.
बहुत सुंदर.
मैं तो हुई अच्छी.
बार बार दिल ये गाए, तुम जियो हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Sangeeta, happy birthday to you.
आम्ही ना अडीच वाजले तरी अजून गेम्स आणि स्नॅक्स खात बसलो आणि त्यांनाच इतकं पोट भरलं. खूप सारा डान्स झाला, मज्जा आली खूप. खूपच भारी संगीताने सगळं प्लॅन केलं आहे. संगीता मॅम बरं का. आणि आता पुन्हा थोडंसं फ्रेश होऊन स्कायडेकला निघालो आहोत आम्ही जेवणासाठी. तर चला व्लॉग हा माझा कंटिन्यू बघत राहा.
I want you to be bad.
इतक्या वेळा आम्ही स्कायडेकला येऊन गेलोय आणि एकमेकींना विचारतोय की कितव्या फ्लोअरला आहे. अर्थातच स्कायमध्ये आहे तो डेक, म्हणजे वरतीच असणार. पाचव्या मजल्यावर टॉपला असणार.
One time you'll be mine. One time I can be the love of your life. I want you to be bad. Bad. I want you to be bad.
है वो बैठ जाए उसके दब जाएगा.
हाँ, अरे इतना जबरदस्ती मत कर लो सुनना ना, अब पूरा आगे गई बोनेट पे तू तो.
नहीं, हवा भी ज्यादा आ रही है ना मेरे को, ऐसे हवा घेर के बैठी हूँ.
सही बात.
हवा क्यों नहीं आ रही है?
यहाँ का देख.
Is playing like an art show.
नहीं नहीं
Come with me and
सुने ना, वो ब्राउनी बस अच्छा होता है ना?
बहुत अच्छा.
हाँ हाँ, मुझे भी.
दो ब्राउन बस कर दीजिए भैया.
take this far. This relationship to last the night is all.
बहुत अच्छी होती, खा लो, ये भी खा लो.
अरे ये अच्छी है.
अरे खा लो ना.
<laughs> गरम गरम है नीचे से.
हाँ अभी फ्रेश तो
खा लो बर्थडे गर्ल, खा लो. हाँ पसंद आता है कि देख लो, मैं पहली बार खा रही हूँ ये.
एक हाँ नहीं ये यार मुझे तो बहुत पसंद है चॉकलेट.
हाँ ये वाला. हाँ, सुनैनाच्या मुलाचा वाढदिवस आहे, त्याला हॅपी बर्थडे म्हण.
कोणाच्या मुलाचा?
सुनैनाच्या. ओळखतो का तू त्यांना?
नाही.
सी वन मध्ये राहतो तो.
नाही.
हा, त्या बर्थडे निमित्त तुझ्यासाठी आईस्क्रीम.
वाव.
अजून घे म्हणत होती ती, पण मी एकच घेतलंय.
काय घ्यायचं की मग.
अजून घ्यायचं. आणि आज चक्क आहोंनी दरवाजा ओपन केलाय. अशी दिसते मग मी आहो.
मस्त.
इयरिंगच नाही घातलेल्या, घातल्या आणि त्याचा एक स्क्रू पडला सकाळी सकाळी जातानाच गाडीवर, काढून ठेवल्या, पण काही वाटलं नाही, छान वाटलं. आणि ना मी मॅकचं फाउंडेशन यूज करत होते, तर अर्चना मला विचारत होती की किती छान आहे तुझं ते फाउंडेशन, किती मस्त बसलं आहे कॉम्पॅक्ट आणि हे. तर आता ते पूर्ण संपलं आहे आणि मला ना लिटरली मी ब्रश यूज करून करून त्या बॉटलमधून काढते बाहेर. आता नवीन घ्यायचं डेअरिंग होत नाही आहे. प्राईस वाढलेत ना आता पुन्हा.
तर सजेस्ट करा मला. तसं मी पिलग्रीमचं ऑर्डर केले आणि I think order आली आहे. मी दाखवते तुम्हाला, बघूया आपण कसं आहे काय. आणि जर का ते मॅकला तोडीस तोड असेल तर काय हरकत नाही ना, पण नसणार आहे. मॅकची प्राईस कुठे, पिलग्रीमची प्राईस कुठे, प्राईस डिफरन्स आहे तर क्वालिटी डिफरन्स हा असूच शकतो. हं? दाखवेन मी तुम्हाला, शेअर करेन व्हिडिओमधून. अरे काय खायचंय तुम्हाला?
जे आहे ते.
जे आहे ते खायचंय ना? चला मग, चला.
चलो.
Take your time, one time you'll be mine.
आत्ताच्या जेवणात बनवतीये जी काही सकाळची सोया चंक्सची भाजी उरली होती त्या भाजीचाच राईस, म्हणजे सोया चंक्सची बिर्याणी म्हणू शकतो आपण, कारण दावत बिर्याणीचा राईस यूज केलाय मी. म्हणजे ती भाजी मार्गी लागली, वाया नाही जाणार. चपात्या शिल्लक आहेत तर हाफ फ्राय बनवतीये. दोघांना विचारलं तर दोघांनी वेगळी वेगळीच फरमाईश सोडली, पण मला काही मूड नव्हता इतकं सारं बनवायचा, कारण दुपारी नाचून अक्षरशः थकायला झालंय आता. अं, म्हणजे आराम नव्हता शरीराला, थोडासा आराम झालाय ना, तर आता खूप सारा स्वयंपाक करण्याची इच्छा नाहीये. तर आणि हा हा स्वयंपाक पण वाया नाही घालवायचा ना आपल्याला. तर मस्त गरम गरम तीच चपाती आहे ना गरम करायच्या तव्यावरती, त्यामध्येच हाफ फ्राय बनवायचा अंड्याचं, मस्त लागतं अंडा आणि चपाती. आणि बिर्याणी तर आहेच. सोया चंक्सची बिर्याणी प्रोटीन इतकं त्यामध्ये असतं सोया चंक्समध्ये. आत्ता जर काही मी भाजी वाया घालवली म्हणजेच फ्रीजला ठेवली तर ती सकाळी वायाच जाणार आहे, कारण आज सकाळची भाजी ही उद्या सकाळी नाही खाल्ली जात. सकाळचं संध्याकाळ किंवा संध्याकाळचं सकाळी खाल्लं जातं आमच्याकडे, यापेक्षा जास्त नाही. हं? चला मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. आणि याच नोटवरती आजचा हा व्हिडिओ इकडेच एंड करते. पुन्हा भेटेन लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत छान मस्त मजेत राहा, आनंदी राहा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. बाय.